नमस्कार, स्वराज्याचा बुलंद आवाज TV Bulandsena number 1मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब वानखेडे यांच्या कार्यालयामध्ये आहोत. साप्ताहिक बुलंदसेना, दैनिक बुलंदसेनेचा अंक वाचताय. साप्ताहिक बुलंदसेना मराठवाडा, विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्राचा आवर्तीचा अंक वाचतायत. वानखेडे साहेब, पेपर कसा वाटतो तुम्हाला?
पेपर सुंदर आहे.
मांडणी कशी वाटते?
मांडणी चांगली आहे.
बरं, काय तुम्हाला काय वाटतं, बुलंदसेना 280 लोकसभा लढवेन काय?
280 लोकसभा म्हणजे महाराष्ट्रात 200 विधानसभा असतात, 200.
नाही नाही नाही, आमचा प्रश्न आहे समजून घ्या. 2029ला बुलंदसेने घोषणा केली 280 लोकसभेचे उमेदवार उभा करणार आहे, तर त्या अनुषंगाने त्यांनी हे संपादकीयसुद्धा छापलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बुलंदसेना पुरी ताकदीनं उतरेल का मैदानात?
बुलंदसेनेला जसजसे लोकप्रतिनिधी मिळतील तर 280 काय 200 उमेदवार उभा करू शकतील.
उमेदवार
महाराष्ट्रात 88 88 लोकसभा निवडणूक लढू शकतील. त्यांची उमेद आहे. आणि त्यांचं कार्य आहे. आणि त्यांनी कार्याची वाटचाल चालू केली आहे.
बरं, जालन्यात त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या स्मारकाची मागणी केली, जालन्यात पोलीस आयुक्तालयाची मागणी केली, याशिवाय जालन्याहून संभाजीनगरला वरोडी मार्गे 5 बस चालू करायची मागणी केली, भोकरदन नाक्या ते कन्यानगरचं डांबरीकरण करताना ते डबल पदरी करावे, याशिवाय जालना रेल्वे स्टेशनची चौकशी करून या ठिकाणी वायफाय सुविधा, नागरिक सुविधा तिथल्या जनतेला भेटाव्यात, याशिवाय तुमच्या रेल्वे स्टेशनपासून तर इकडच्या अंबड चौकले रस्ता झाला पण अनेक ठिकाणी खड्डे पडले, त्याची चौकशीची मागणी त्यांनी केली. तर या त्यांच्या या कामगिरीबद्दल काय सांगणार?
मागणी सतत मागणी करत आहे बुलंदसेना आणि वर्तमानपत्रातून करत आहे आणि बुलंद TV चॅनलसुद्धा प्रसिद्धी देत आहे, पण प्रशासन मुग गिळून गप्प बसलेलं आहे.
पण प्रशासन ॲक्शन मोड आलेलं आहे, त्यांनी कमिशनरने आणि कलेक्टरने RDC सांगितलं त्यांना की आम्ही कारवाई करू म्हणून.
आज रेल्वे स्टेशनला डिस्प्ले नाही आहे, कुठली गाडी थांबत नाही, तिथे कुठल्या माणसा प्रवासी दैनंदिन अवस्था आहे आणि बातमी देऊन दुर्लक्ष होतं. रेल्वे मंत्री हा मुगळून गप्प बसलेला आहे आणि स्टेशन मास्टरसुद्धा दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी जनतेला जो त्रास होतो तो डिस्प्ले चालू करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, ते करत नाही, मुगळून गप्प बसले.
पण आमची माहिती अशी, वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. देवेंद्र फडणवीस संजय शिरसाटला सांगितलं मंत्रींना की ते म्हणे की आम्ही जालन्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या स्मारकासाठी निधी देऊ आणि कोल्हे साहेबांच्या सगळ्या मागण्या मान्य करू. आता बोला.
बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक प्रत्येक जिल्ह्यात व्हावं.
पण आज महाराष्ट्रात
जालन्यात कोल्हे यांनी प्रयत्न केला की आपण जालन्यात स्मारक करू, हे त्यांचे त्याबद्दल त्याला यश हो आणि चांगलं स्मारक हो, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार हो.